तर चला मित्रांनो, आज दुसरा दिवस आहे हळद लागवडीचा आणि आज दोन मळे आहेत लागवड करायचे, म्हणजे आधी वाफे बनवायचे आहेत. नांगरून तर का झालं आहे आपलं, दोन मळ्यांमध्ये हळद वगैरे सगळं लावून झालं आहे. आता दोन मळ्यांमध्ये वाफे करून मग हळद लागवड करायची आपल्याला. तर आजचा दिवसात पूर्ण हळद लागवड करून होईल. त्याच्यानंतर मग आपल्याला अजून थोडेसे लागवड करायचे, ते दुसरे बी आहेत त्या मी सांगेनच तुम्हाला कुठले लावणार आहे ते. तर आजच्या दिवस सगळे हळद लागवड करून घेतो आणि मग आपल्याला ते थोडंसं कुंपण करावं लागेल, कारण मग गुरं वगैरे असतात पावसातून, म्हणजे अशी काही काहींच्या गायी आहेत, तर तिथे आपल्याला थोडंसं कुंपण करून घ्यायचं आहे, तर ते सुद्धा आज करून घ्यायचं आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळा हळद लागवडीचा आपल्याला व्हिडिओ भेटेल. तर ह्याच्यामध्ये मी बीजामृत करून ठेवलं होतं, तर त्या बीजामृतमध्ये जे हळदीचे कंद होते तर ते सगळे बुडवून ठेवलेत आता, म्हणजे लावताना मग मला डायरेक्ट घेऊन जा आणि मग लावेन. तर चला व्हिडिओमध्ये असेच कंटिन्यू राहा. तर चला कामगार पण आलेत आणि आता मी सुद्धा सुरुवात करतो. तर ह्या खालची माळी ते घ्यायचे आहेत. बघा ह्या माळीत 3 वाफे केलेत, इकडे इथे आणि हा एक वाफा झाला आहे. तर आपल्याला वरच्या माळीत एक वाफा करायचा आहे की मग आपलं काम झालं. घाम किती आला बघा. होय काय?
तुला गाणं म्हणायला आणलंय, कळलं काय?
हा
गाणं म्हणा, तुला गाणं पाहिजे ना?
होय, गाणं बोला एक.
मग ते हळवतो. बाई गाणं बोलत तू ऐकलं तर पळून जाशील.
होय, पळून जाय, पळून जाईन मी.
पळून जाईल मग बोल नका.
बोला एक गाणं बोला.
अगं इकडे
आता मी चालू केलं इथे.
आलो आलो, इथं इथं बस ना, बोल. ये.
होय.
मग ये लग्नाचं नको, लग्नाचं बोल.
ये तुझ्या सोबतीला बसताव आम्ही इथे. हो प्रत्यक्ष कधी येत तुला का तो हे मी नाही करीत का नाही मी करीत.
वर लग्नात बोलत होती,
हा
थोडंच बोलते, जास्त नाही बोलत.
तर थोडंच खाते आणि थोडंच बोलते. काय गं? ए पुरी, ये.
तू कशाला ढोपरा घालतेस? गप्पच नाही तू. तू तू मध्ये
कुठं झोपला का?
चापड घालते. अगं ये आम्हाला सांग ये.
इथनेच बोला.
अगं या, आम्हाला नाही येत म्हणून काय
ए तू येऊ नका, तुझ्या चिखल लागेल पायाला खाली. हा तू येऊ नको.
अगं, अय्या.
तू आलीस याच्या पाठीवर बसून ये.
अगं चिखल लागलं काय धुवायला होईल, पाणी काय नाही आहे.
जा
अगं काय ती बाहेर पडते काय?
तिथे जा आणि तिला बसव पाठीवर, नाही तर घेऊन ये.
केली अगं ती केलीच्या कोक्यातली बालावंती.
काय रे?
हा काय ग, तू केलीच्या कोक्यातली बालावंती,
अगं पण तिला काय सांगतेस, ह्याला सांग ना तू.
तुझ्या अंगाला चिखल नाही लागत, तुझ्या
तो धोंड मारीन गव्याला,
हा
अंगाला पाणी नाही लागत.
गव्याला धोंडे.
होय.
हा काय ग?
बरं बोलवतील लग्नात नाही.
ए बाये, तो तो काय करतोय तो बघ,
अगं केलीच्या, ए केलीच्या कोक्यातली बालावंती.
गाणं बोलतो ना, आम्ही पण थांबलो ऐकाया.
तो रेकॉर्ड करतोय.
काय
बोल, तुम्ही आपली कामं करा, आमची सगळं आलं.
ते गाणं बोलतात म्हणून मी रेकॉर्ड करतो चालू केलंय.
चल बोल, तू तू मोठं बोल, मी मागं मला नाही येणार.
हा बोला बोला बोल.
रेकॉर्ड करतोय लवकर.
कशाला तू पण असल्या म्हातारड्या बोलवतोस ना का, रेकॉर्ड करून घेतोस.
मग बोलत होतीस काय
काम ना धंदा ना.
हा तर मैत्रिणीचं बोलला.
मैत्रिणी तर बोललो.
पैकास सावकाश बा, जाप बीप जाईल उगच.
होय हो ना, नाण्याच्या मधल्या घेतखाटात ना खाली
काय समजतच नाही गे.
मनकोट अटकायचं, बाकी काही नाही.
होय.
अरे देवा,
मुकादम कुठे गेला रे?
मुकादम डॉक्टरकडे गेलाय.
होय,
होय,
भाभीजीला बोला.
अरे मुकादम डॉक्टरच्याकडे आज वार कोण? मंगळवार.
कोंडावर गेलाय.
अरे उद्याचा दिवस आहे त्याचा.
होय.
होय, हे पण तेच बोलले उद्याचा.
उजली
थांब जरा मी.
करा फोन.
ज्योती सोन्याच्या ताटी उजली ज्योती, पवाली ते बाबुराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
सोनियाच्या ताटी उजळला ज्योती, सोनियाच्या ताटी उजळला ज्योती, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
पुढे जा.
सोन्याच्या ताटी उजली ज्योती ओवाली ते बाऊराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाहुराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
डबल डबल तेच बदला ना.
माया माहेराची पिशवी मुलाची, साक्षायाला बाई चंद्र सूर्याची, कृष्ण दुर्पटीला सकाला भेटला, पाठीची राहून छाया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते बाहुराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
चांदीचा टाट चंदनाचा पाट, चांदीचा टाट चंदनाचा पाट, सुगंध दरवली रांगोलीचा टाट, जेवण वाढीते बाऊराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते बाहुराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
घास केसराचा घास अमृताचा, घास केसराचा घास अमृताचा, जेवण वाढीते बाऊराया रे वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. झालं.
वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
भावशी शिकल्या पोरीला.
खूप खूप सुंदर असं गाणं गायलं त्यांनी. आम्ही इथे काम करतोय तर थोडं आमचं मनोरंजनसुद्धा केलं आहे त्यांनी थोडंसं.
आली वर्षाची वर्षी तुझा बोलतात ती.
डबल बोला, डबल बोला.
या गया ग निमंत्रण तुम्हाला, या गया ग निमंत्रण तुम्हाला,
हलवून लागले.
दिन्या नवरीला वटण लावायला, दिन्या नवऱ्याला वटण लावायला.
अरे या ग या ग निमंत्रण तुम्हाला, या ग या ग निमंत्रण तुम्हाला, दिनेश नवऱ्यांना उठणे लावाया, दिनेश नवऱ्यांना उठणे लावाया.
आधी आईला भेटून घ्यावे, आधी आईला भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे.
आधी आईला भेटून घ्यावे, आधी आईला भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे, नंतर पाटावर उभे.
या ग या ग निमंत्रण तुम्हाला, या ग या ग निमंत्रण तुम्हाला, दिनेश नवऱ्याला वटण लावायला, दिनेश नवऱ्याला वटण लावायला.
या ग या ग निमंत्रण तुम्हाला, या ग या ग निमंत्रण तुम्हाला, दिनेश नवऱ्याना उठणे लावाया, दिनेश नवऱ्याना उठणे लावाया.
आधी वडिलांना भेटून घ्यावे, आधी वडिलांना भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे.
आधी वडिलांना भेटून घ्यावे, आधी वडिलांना भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे.
या ग या ग निमंत्रण तुम्हाला, या ग या ग निमंत्रण तुम्हाला, दिनेश नवऱ्याला वटणे लावायला, दिनेश नवऱ्याला वटण लावायला.
या ग या ग निमंत्रण तुम्हाला, या ग या ग निमंत्रण तुम्हाला, दिनेश नवऱ्यांना उठणे लावाया, दिनेश नवऱ्यांना उठणे लावाया.
आधी भाऊला भेटून घ्यावे, आधी भाऊला भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे.
आधी भाऊना भेटून घ्यावे, आधी भाऊना भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे.
या ग या ग निमंत्रण तुम्हाला, दिनेश नवऱ्याला वटणा लावायला.
मोठ्याने बोला.
आधी ताईला भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे
हा.
दिसत आहे.
तुम्ही राहावे. मी बोलमला
आधी ताईला भेटून घ्यावे, नंतर पाटावर उभे तुम्ही राहावे.
तीनच बाड्या करता.
आता दुसरं एक बोलते हा.
बोला, मोठ्याने बोला. बारीक माझा आणि आवाज आत ओढू नका.
बोक्यासारखं बाहेर सोडा.
होय.
मात्या पित्याच्या छायेत तू वाढली सुखात, माता पित्याच्या छायेत तू वाढली सुखात, जसे हरणाचे पडस
तुझ्या घरातनं जाऊन आलाय पौर्णिमाचे.
तू पाखरू पंखात,
मग ये.
तुम्ही पण गाणं ऐकायला आली हो? तुम्ही पण रडताना बघायला आली हो?
जसे हरणाचे पडस
मी काय वर्गीत रडत होता.
आ
ते पाखरू पंखात,
बघायला आलेली का?
हे माहेर मुलीचे फक्त सुगंध घेण्याला, तो सुगंध पसरेल त्या सासरच्या अंगणात, तो सुगंध
रडतात का ती बघायला आलेली?
काय बक्षीस आहे म्हणा.
पसरेल त्या सासरच्या अंगणात. सासू सासऱ्यांची सेवा तुझ्या जन्माचा ठेवा, सासू सासऱ्यांची सेवा तुझ्या जन्माचा ठेवा, तो सुगंध पसरेल त्या सासरच्या अंगणात, तो सुगंध पसरेल त्या सासरच्या अंगणात, मात्या पित्याच्या छायेत
उठून बाबा लय बरे उभा राहा.
दिसते दिसते.
वाढली सुखात, मात्या पित्याच्या छायेत
मनापासून उभा राहून कंटाळा आला.
तू वाढली सुखात, जसे हरणाचे पाडस ते पाखरू पंखात, जसे हरणाचे पाडस ते पाखरू पंखात. धीरनंदेची सेवा तुझ्या जन्माचा ठेवा, धीरनंदेची सेवा तुझ्या जन्माचा ठेवा, तो सुगंध पसरेल त्या सासरच्या अंगणात, तो सुगंध पसरेल त्या सासरच्या अंगणात, मात्या पित्याच्या छायेत तू वाढली सुखात, मात्या पित्याच्या छायेत तू वाढली सुखात, जसे हरणाचे पाडस ते पाखरू पंखात, जसे हरणाचे पाडस ते पाखरू पंखात.
येईल खाली. खाली येईल खाऊ.
बोला, बोलताय ना?
आता दुसरं बोलू.
बोला ना.
शोधून शोधून टकलो आता कुठे जाऊ, दलिताची आई तुला आता कुठे पाहू, शोधून शोधून टकलो आता कुठे जाऊ, दलिताची आई तुला आता कुठे पाहू.
इधर. बोल.
परपंचा जन्मा जन्मी सुसेना कोणाला, परपंचा जन्मा जन्मी सुसेना कोणाला, माहेरचा लहान जीव व्याकुल झाला, काल झाला तर माझ्या गतलाच चंडला, काल झाला तर माझ्या गतलाच चंडला, पोटातील गोला माझ्या दिसेना कोणाला, पोटातील गोला माझ्या दिसेना कोणाला, माहेरचा लहान जीव व्याकुल झाला.
झाला.
डौल पाऊल माझा धनी मानितो मशीर मनी, डौल पाऊल माझा धनी मानितो मशीर मनी, त्यांच्या कष्टाचे आम्ही खातो आनंदाने, गळा घुंगुराच्या माला वाजतात खला खला, त्यांच्या कष्टाचे आम्ही खातो. मी दमला.
हा बस काय.
तर मित्रांनो आता ही तिसरी झाली मळी. वाफे वगैरे करून झाले, हळद वगैरे लावून झाली. आता वरची मळी आहे ती झाली की मग आपले इकडचं काम होईल हळद लागवायचं. बाकीचं आपल्याला लागवड करायचीच आहे, पण ती 1-2 दिवसांनी करू मग, कारण थोडासा वेळ दिला पाहिजे प्रत्येक गोष्टीला, त्यानुसार ते गोष्टी होत राहतात. तर चला आता वरती जातो आणि मग काम चालू करायचं आपलं. इथे 3 वाफे झालेत, अजून 2 होतील कदाचित, म्हणजे 5 होतील लहान लहान. काय बरं आहे ना?
होय, बरं.
कधी आलात?
परवा आलो.
होय काय?
चला,
हां मी बरं आहे.
असू दे माती.
बरं आहे ना?
आपलं ये गाव.
हा फक्त चला कुठं बघ हा तर उचल
हां
हां,
उचल.
इकडे जरा बोललो हळद लावूया जरा.
इकडं खायचं.
चांगलं करतो.
होय इकडे खाली लावले.
ते स्लोप पाहिजे ना याला.
हां
पाणी जायला
हा, असं
प्रचितगड कुठे इथं हा ना?
नाही नाही इकडे ह्या साईडला. हे वांदरटो बोलतात ह्याला, आणि त्या बाजूला प्रसिद्ध गड है ना, बरोबर का?
तोच पैसेच गड.
बरं आहेत ना?
कुठले तुम्ही?
मास्तर
मग जवळ आहे.
उंच उंडे केलं तर.
हां तुमचं ऑर्डर चांगले आहे, म्हणजे खाली
ए हे बघ रे.
हा
वाचतो ना.
काय जागा भेटेल.
हा, येऊ मग.
अरे
हा,
हां या मग.
निघाले.
बघ काळजी घे.
मग आता जाताय
आता लगेच.
होय.
हा, लगेच जा.
असं जेवण जेवण
नाही, भाकरी खाल्लेली एक एक असं.
नाही.
जेवण जा
निशा काय म्हणते, नाही खाऊन जा. बघ का.
गाडी आणली.
हा का बाई काय. हा चल, बघ काळजी घे, सांभाळ.
हां हां चला काळजी घ्या मग. हां चला चालेल.
चला मित्रांनो, शेवटी झाले हळद लावून सगळी. तिथे थोडीशी लावत आहेत, दोन ऑफ आहेत तिथे, आणि मग हळद लावून होईल. 2 दिवस गेले, एक दिवस नांगरणी केली, त्याच्यानंतर थोडा 2 मळ्या करून घेतल्या, त्याच्यानंतर आज 2 मळ्या होत्या, त्यालासुद्धा आज अर्धा दिवस गेला. तर अशा प्रकारे इथे सगळी हळद लावून झालेली आहे. तर हे बघा, ह्या मळीमध्ये 3 वाफे गेलेत, ह्या मळीमध्ये 2 मोठेच्या मोठे वाफे गेले तिकडे, आणि तिकडे जी खालची मळी आहे तुम्हाला दाखवतो, ती बघा खालची जी मळी आहे तिथे 1 2 3 4 5 आणि तिकडे 6 वाफे गेलेले आहेत. आणि ह्या मळीत 1 2 3 4 आणि 5 वाफे गेलेले आहेत. तर 20 किलो जी हळद आणली होती ती आता संपूर्णपणे संपेल आता.
दारातले का उचलून येतात आपल्या.
तर चला मित्रांनो, फायनली सगळं झालेलं आहे. आणि आता इथून ह्या साईडने गुरं वगैरे येतात, ते सगळे उकरून टाकतील, त्याच्यासाठी मग आता साड्या लावायच्या आहेत. तर आता जेवण झाल्यानंतर मग येऊ साड्या वगैरे लावायला. काय जास्त खंबे वगैरे लावायची गरज नाही असे बोलत आहेत. बघू झालं तर मग हे करू, खंबे वगैरे साड्या वगैरे लावू. आता हळद वगैरे लावून झाले आमची. तर आता बघा कामगार चाललेत जेवायला घरी हातपाय धुवून.